वृषाली संस्थेचा मोफत प्रशिक्षण केंद्र व वृषाली मंच स्टुडिओचे निलेश भोईर यांच्या हस्ते झाले उद्घाटन. शहापूर तालुक्यातील महिलांना आर्थिक समृद्ध व स्वावलंबी बनवण्यासाठी नेहमीच पुढाकार घेणाऱ्या वृषाली महिला सामाजिक संस्थेच्या वतीने मोफत उपजीविका प्रशिक्षण केंद्र व वृषाली मंच स्टुडिओ शहापूरमध्ये बनविण्यात आला असून त्याचे उद्घाटन ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक व काँग्रेसचे युवा नेते श्री निलेश भोईर यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी बोलताना निलेश भोईर म्हणाले की आजच्या धकाधकीच्या व महागाईच्या युगात महिलांना आर्थिक सक्षम करणे गरजेचे असून महिलांना संघटित करणाऱ्या वृषाली सामाजिक मंचसारख्या संस्थांना शासन स्तरावर मदत मिळणे गरजेचे आहे. या संस्थेच्या मी पाठीशी असून बँकेमार्फत योग्य ते सहाय्य करण्याचे निलेश भोईर यांनी दिले. या प्रसंगी प्राचार्य प्रकाश भंगरत, राजेंद्र भेरे, गणेश स्वीट्सचे रुपेश मस्कर, जनकल्याण पतपेढीचे अध्यक्ष दत्तात्रय पाटील, रमेश वनारसे, सुभाष विशे, गणेश अवसरे, काँग्रेस तालुका अध्यक्ष देवेंद्र भेरे, मनोहर पाटोळे, नगरसेविका विमल पष्टे, रघुनाथ राऊत, सुरेश पाटील, संस्थेच्या अध्यक्षा वृषाली पाटील, सचिव संगीता सोनारे उपस्थित होत्या. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
जिजाऊच्या जन्मदिवसाच्या निमित्तानं जो काही कार्यक्रम उपस्थित केलेला आहे किंवा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सर्व शहापूरमधले सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ कार्यकर्ते, सर्वांची नावं घेत नाही, आणि जमलेल्या सर्व आमच्या शहापूर तालुक्यातील महिला भगिनी, ज्या जिजाऊच्या लेकी आहेत, ज्या सावित्रीबाईंच्या लेकी आहेत, या आज इथे उपस्थित झाल्या आहेत, त्या सर्वांना पहिले मी नमस्कार करतो. आणि वृषाली सामाजिक संस्थेचा मी पहिले आभार मानतो की तुम्ही या चांगल्या कार्यक्रमाला मला बोलवलं आणि या कार्यक्रमासाठी मला एक माझ्याकडून एक छोटीशी भेट घेतली, त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. आणि तुम्ही मला जे काही प्रेम दिलं बोलून ना, त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. सर्वप्रथम सांगायचं झालं तर महिला सक्षम कशी झाली पाहिजे किंवा महिला ही स्वतःच्या पायावर कशी उभी राहिली पाहिजे. आजच्या या युगामध्ये, फास्ट या धावत्या युगामध्ये कोणी कोणाकडे बघत नाही, शेजारी धर्मसुद्धा पाळला जात नाही. परंतु अशा वेळी आपण या महिलांना एकत्र आणलं आहे आणि त्यांची एक संस्था स्थापन केली आणि जेणेकरून या महिलांना आपण एक चांगल्या मार्गाने किंवा त्यांना स्वतःच्या पायावर उभं करण्याचं एक भरीव काम करत आहात, त्याबद्दल तुमचं पहिले कौतुक केलं पाहिजे. मी मागच्या तुमच्या शहापूरच्या साप्ताहिक वैभवच्या कार्यक्रमामध्ये आलो होतो, तेव्हा तुमचा इथे गुणगौरव सोहळा झाला. म्हणजे तुमचं खरंच कौतुक करण्यासारखे की तुमचं कार्य हे वाखाणण्याजोगं आहे, म्हणून तुमचं एका साप्ताहिक वैभवाने तुम्हाला एक पुरस्कार दिला आणि तुमच्या कामाचं कौतुक केलं. म्हणजे खरंच काहीतरी काम तुमचं चाललेलं आहे, जेणेकरून प्रत्येक महिला भगिनीला तुम्ही तुमच्या त्यांच्या पायावर उभं करण्याचं सक्षम असं काम करत आहात, त्याबद्दल तुमचे करावे कौतुक तेवढं थोडं आहे. आज मी मांगरत सरांनी सांगितलं त्याप्रमाणे जिल्हा मध्यवर्ती बँकेतून महिला बचत गटांना जेवढं काही सहकार्य करता येईल, जेवढं काही तुम्हाला प्रशिक्षण देता येईल आणि त्या प्रशिक्षणाच्या बळावर तुम्हाला किती आर्थिक सहाय्य करता येईल आणि तुम्हाला तुम्हाला आणखीन औद्योगिकतेकडे पाठवायचं आपलं कार्य राहील आणि ते काम मी तुम्हाला जेवढं पाठबळ माझ्या वतीने द्यायचं आहे ते मी देणार आहे. आज मी आमच्या वाडा तालुक्यामध्ये पण महिला बचत मेळावा घेतला होता, तेव्हा जवळजवळ 6000 महिला आल्या होत्या तिथे. परंतु तिथे मी बघितलं, तिथे एक आम्ही असं स्टॉलसुद्धा लावले होते. त्या स्टॉलमध्ये लोणची, पापड म्हणजे घरगुती उपयोग जे आहेत, घरगुती लागणाऱ्या ज्या व्यवसाय म्हणजे ज्या व्यवस्था किंवा ज्या रोजच्या घरगुती वापरामध्ये आणा आपण जी साधनं वापरतो त्यांचं उत्पादन केलं जाते. परंतु माझं म्हणणं आहे त्याही पलीकडे जाऊन महिलांनी अधिक सक्षम व्हावं. म्हणजे आता मी मध्यंतरी एक मेळावा घेतला शहापूरला, आपण किनवलीला एक मेळावा घेतला होता, शेतकऱ्यांचा मेळावा घेतला होता, आमच्या वाड्याला सुद्धा मी एक मेळावा घेतला होता. त्यामध्ये महिला बचत गटांनी कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने शेती करावी. आजच्या युगामध्ये मी बघतोय का शेतकऱ्याला शेती लावायला टाईम नाही आहे. म्हणजे त्याची 1 एकर शेती, 2 एकर शेती लावायला सुद्धा त्याला नोकरी सोडून यायला जीवावर यायला लागलं. मग अशा वेळी महिलांना आम्ही आधुनिकतेची शेती करून ना मग त्याचं प्रात्यक्षिक दाखवून त्यांनी तो हातभार लावावा, म्हणजे जेणेकरून महिलांना सुद्धा त्याच्यातून रोजगार मिळेल, चांगल्या पद्धतीने त्याच्यात पैसा कमवता येईल आणि स्वतःला सक्षम करता येईल, स्वतःच्या कुटुंबाला सक्षम करता येईल. आजची परिस्थिती अशी आहे की कंपन्या बंद पडत चाललेल्या आहेत, शासकीय धोरणं बदलत चालले आहेत, त्याच्यामुळे कंपनी मालकांना सुद्धा कंपनी चालवणं जड होत चाललेलं आहे. आज ते तुम्हाला परमनंट करायच्या मागे नाही, कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर ते कामाला देतात. मग अशा वेळी आपला घरचा कर्ता पुरुष जर रस्त्यावर आला, जर त्याची नोकरी गेली, तर ती महिला भगिनी त्याला नक्की त्या घराला सक्षमपणे सांभाळू शकते. म्हणून माझं असं मत आहे की आपण हार्वेस्टर किंवा औद्योगिक म्हणजे आधुनिक शेती जी आहे ती सुद्धा बघावी. किंवा आज मुख्यमंत्री योजनेमधून किंवा प्रधानमंत्री योजनेमधून जवळजवळ 150 हेड्स बँकेत आलेले आहेत. त्या 150 हेड्सच्या माध्यमातून तुम्ही अनेक उद्योग करू शकता, जे पुरुष पण नाही करू शकत पण ते महिला भगिनी सहज करू शकतील. म्हणजे तुम्ही प्रोसेसिंगच्या माध्यमात जाऊ शकता, प्रोसेसिंगमध्ये तुम्ही उत्पादन घेऊ शकता. अशा अनेक हेड्स आलेले आहेत. जर तुम्हाला याची माहिती पाहिजे तर मी एका दिवशी तुमचा इथे मेळावा लावेन किंवा एखादा ट्रेनिंग घेऊ आणि त्या माध्यमातून तुम्हाला ती माहिती पुरवू आणि जेवढं काही सहकार्य लाभेल ते सहकार्य मी तुम्हाला या माध्यमातून करायचं आश्वासित करतो. आणि तुम्ही मला इथे बोलवलं, माझा सत्कार केला, त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.